नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
सावळा हरी न काय काय करी, सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. ती कोण कुठली जनी कावणी, ती कोण कुठली जनी कावणी, तिची कशी करतो वेणी फणी, तिची कशी करतो वेणी फणी. दळण कांडण तो करून गेला, दळण कांडण तो करून गेला, लुगडी धुवायला, लुगडी धुवायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रुक्मिणी म्हणते फुगून गाल, आव रुक्मिणी म्हणते फुगून गाल, भक्ताच्या तालावर यांचा ताल, भक्तांच्या तालावर यांचा ताल. काय ठेवलं बाई भक्ताच्या घरी, काय ठेवलं बाई भक्ताच्या घरी, उठ सुट सुटायला, उठ सुट सुटायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. असा कसा तो सावता माळी, आव असा कसा तो सावता माळी, त्याची मोट त्याने चालवली, त्याची मोट त्याने चालवली. मळ्याची केली फुकट बागायत, आव मळ्याची केली फुकट बागायत, बसला राखणीला, कसा बसला राखणीला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरीन काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. कोण कुठला तुकोबा वाणी, हो तो कोण कुठला तुकोबावानी, त्यानं काय लिहिली चार दोन गाणी, त्यानं काय लिहिली चार दोन गाणी. म्हणून का त्याला विमान धाडायचं, आव म्हणून का त्याला विमान धाडायचं फुकटात बसायला, बाई फुकटात बसायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरिण काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला, बाई ग नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला. अंगात आल्या गत नाचू लागला, अंगात आल्या गत नाचू लागला. बरं झालं तिथं कबीर होता, बरं झालं तिथं कबीर होता, सगळं सांभाळायला, सगळं सांभाळायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. सावळा हरी काय काय करी, चला जाऊ बघायला. रुक्मिणी रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला.